श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ खूप खास आणि महत्त्वाचा आहे, कारण आपण घरामध्ये एक छोटी परंतु ती चूक इतकी मोठी आहे की ती आपल्या संपूर्ण आयुष्यावरती परिणाम करत असते. तर कोणती चूक आपण करत असतो आणि प्रत्येक महिला ही करते करते, तर आपण काय करतो, घरामध्ये आपण डोकं विचारतो तर आपली जी काही केस असतात तर ती जमा करून ठेवतो आणि आपण ती विकतो, त्यावरती भांडे घेतो, काय पैसे घेतो, तर त्याचा आपल्या आयुष्यावरती काय परिणाम होतो, आपल्या मनांवरती काय परिणाम होतो, त्याबद्दलची सविस्तर माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कारण बघा, आजकाल प्रत्येक महिलेला केसांच्या समस्या ह्या आहेतच, आता पुरुषांना देखील आहेत आणि स्त्रियांना देखील आहेत. आता हल्ली लहान लहान मुलांचे सुद्धा केस पांढरे व्हायला लागले आहेत, गळायला लागले आहे. परंतु असो, जाऊ द्या, आता स्त्री असो किंवा पुरुष असो, प्रत्येकामध्ये आपल्याला केस गळतीची ही समस्या बघायला मिळते. पहिल्यांदा आपली केस खूप मोठी असायची, पण आता त्या तुलनेमध्ये आपली केस खूप बारीक झालेली आहे, पातळ झालेली आहे. तसेच त्या केसांना शाईन देखील राहिलेली नाही. आणि आता हा सर्वांना जो प्रश्न आहे, परंतु त्यासोबतच आपण जर आपली केस कुणाला देत असतो तर आपणच आपल्या घरामध्ये गरिबी ही ओढून घेत असतो. यामुळेच आपल्या घरामध्ये गरिबी, दारिद्र्य हे येत असतं. आता प्रत्येक महिलेला सवय असते की केसांवरती भांडी घ्यायची, की आपले केस डोकं विसरणं झालं की आपण काय करतो की केस एखाद्या कॅरी बॅगीमध्ये, पिशवीमध्ये, डब्यामध्ये ही गोळा करून ठेवतो आणि एखादा भांडेवाला आला किंवा केस विकत घेणारी महिला आली, स्त्री आली, तर आपण त्यांना हे केस विकतो. ते काय 500 रुपये छटाक घेतात, 1000 रुपये छटाक घेतात, पण आपल्याला ते दिसतात 500 रुपये, 100 रुपये, 1000 रुपये, परंतु त्यामागे आपल्याला काय त्याचे परिणाम भोगावे लागतात हे आपल्याला कळत नाही. आपण फक्त काय पैसा बघतो, त्यामागचे काही जी छोटी मोठी कारणं असतात तर ती आपण बघत नाही. आता ही चूक जी आहे तर ती 99% महिला तरी करतातच करतात. त्यामुळे घरामध्ये गरिबी ही ओढून घेत असतो. यामुळेच आपल्या घरामध्ये गरिबी, दारिद्र्य, दुःख हे येत असतं. आता प्रत्येक महिलेला सवय असते की केसांवरती भांडे घ्यायची, पण ही चूक आपल्याला आवर्जून टाळायची आहे. आपण केसांवरती भांडे घेत असतो आणि तीच भांडी आपल्या घरामध्ये त्या भांड्यांचा वापर करत असतो.
आपण आपल्या शरीराचा कोणता भाग आपण विकत नाही किंवा आपण जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तरी आपण शरीराचा कुठलाही भाग कुणाला विकत देऊ शकत नाही, कारण की आपल्या शरीरामधील प्रत्येक भाग, प्रत्येक अवयव हा आपल्याला निसर्गाने दिलेला आहे. ही निसर्गाची दिलेली एक देणगी आहे आणि आपण ही देण इतर कुणालाही देऊ शकत नाही. त्यामुळे आपण ही अत्यंत जी मोठी चूक आहे तर ती चूक करत आहोत. केस दान करणे हे सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं, परंतु ते कुठे केलं जातं दान? फक्त बालाजी महाराजांना. तर बालाजीला जर आपण केस दान केले तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आगमन होतं, माता लक्ष्मी ही येत असते, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येत असते. यावरती एक छोटीशी कथा तुमच्या बरोबर मी शेअर करेन, कारण प्राचीन काळात एकदा भगवान बालाजींच्या मूर्तीवर अनेक मुंग्यांचा डोंगर तयार झाला होता. त्यांच्यावरती रोज एक गाय येऊन दूध टाकून निघून जायची. गायीच्या मालकाला हा प्रकार कळताच त्यांनी रागाच्या भरात कुऱ्हाडीने गायीची हत्या केली. त्यामुळे बालाजींच्या डोक्याला जखम झाली आणि त्यांच्या डोक्यावरील केस गळून पडले. यानंतर भगवान तिरुपती बालाजीची आई नीलादेवी तिथे आल्या आणि त्यांनी स्वतःचे केस कापून बालाजीच्या डोक्यांवरती ठेवले, ज्यामुळे त्यांच्या डोक्याला झालेली जखम जी आहे तर ती संपूर्णपणे भरली होती. यानंतर बालाजी महाराज प्रसन्न झाले आणि आईला म्हणाले की केसांमुळे शरीराचं सौंदर्य हे वाढतं, परंतु तू माझ्यासाठी केसांचा त्याग केला. आजपासून जो कोणी व्यक्ती माझ्यासाठी केसांचा त्याग करेल त्याच्या प्रत्येक इच्छा मी पूर्ण करेल. तेव्हापासून भाविक भक्त जे आहेत तर ते तिरुपती बालाजीला मंदिरात गेल्यानंतर केस हे दान करतातच करतात. पुरुषच नाही तर अनेक स्त्रिया, महिला ह्या देखील दान करतात केसांचं. कारण आपण जर एखाद्या वेळेस आपली इच्छा बोलली आणि आपण जर त्यांना म्हटलं की माझी ही ही इच्छा पूर्ण करा बालाजी महाराज, तर ती जर इच्छा आपली पूर्ण झाली तर कित्येक स्त्रिया तिथे जाऊन चाटी करतात, संपूर्ण केस आपले दान करतात बालाजीला. हे बघा तुम्ही तिथे बालाजीला, तिरुपती बालाजीला गेल्यावर अक्षरशः आपल्याला हे बघायला मिळतं. कित्येक स्त्रिया देखील तिथे गेल्यावरती केसांचं दान करतात, त्यामुळे त्यांच्या इच्छा आकांक्षा ह्या पूर्ण होतातच होतात. त्यासोबतच घरात सुख शांती समृद्धी ऐश्वर्य देखील येत असतं. आता इथपर्यंत ठीक आहे, परंतु जेव्हा आपण आपले केस एखाद्या भांडेवाल्याला किंवा विकत घेणाऱ्याला देतो तेव्हा ती आपली सर्वात मोठी गलती, चूक जी आहे तर ती आपल्याला आपल्या हातून होत असते. आपल्याला वाटतं की आपले केस इतरत्र कुठेही टाकून देण्यापेक्षा त्यांचा काहीतरी वापर झाला, केसांचा वापर करून मग आपल्याला भांडे देखील भेटतात आणि आपण ते भांडे घरामध्ये वापरत देखील असतो. परंतु जेव्हा ते भांडे आपण आपल्या घरामध्ये वापरायला सुरुवात करतो तेव्हापासून आपल्या घरामध्ये दारिद्र्य, गरिबी ही यायला सुरुवात होते, हळूहळू सुरुवात होत असते आणि आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही खूप प्रमाणामध्ये वाढत जाते. जेव्हा आपण केसांवरती कोणतंही भांडं घेत असतो, मग ती पातेलं असो, मग असो, जग असो, प्लेट असो, ताट असो किंवा इतर कोणतीही भांडी असो, त्या भांड्यामध्ये आपण त्याचा वापर करतच असतो. त्या भांड्यामध्ये आपण जेवण देखील करतो. मग त्याचा परिणाम अगदी आपल्या शरीरावरती देखील व्हायला सुरुवात होत असते. आपल्या घरामध्ये ही नकारात्मकता येत जाते, पण आपण आपल्या शरीराचा एखादा पार्ट, एखादा अवयव देऊन ती वस्तू आपण घरामध्ये आणतो तर ते योग्य नाही. यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी आणि दारिद्र्य यायला सुरुवात होत असते. तसेच यामुळे आपल्याला नोकरीमध्ये अनेक समस्यांचा सामना देखील करावा लागतो. नवीन नोकरी मिळत नाही किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही किंवा अगदी व्यवसाय असेल तर तो व्यवसाय देखील बंद पडण्याच्या मार्गावरती येत असतो. घरामध्ये भांडण, तंटे, कलह, वादविवाद होण्यास सुरुवात होत असते. आपण फक्त कष्ट करतो, पण कष्टाचे मेहनतीचे फळ हे आपल्याला पाहिजे तसं प्राप्त होत नाही. आपल्या मुलांची देखील प्रगती होत नाही. मग अभ्यासात असेल किंवा नोकरीमध्ये असेल, पाहिजे तसं यश त्यांना प्राप्त होत नाही. आपले केस हे रंगाचे असतात आणि रंगाची एखादी वस्तू आपण इतरांना देऊन त्यापासून आपण दुसरी एखादी वस्तू घेत असतो, तर त्यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मकता यायला सुरुवात होत असते. आता आपण केसांवरती अगदी 1-2 भांडे घेतले किंवा अगदी 5 डबे जरी घेतले असतील तर त्या डब्यांनी आपण जास्त काही श्रीमंत तर होणार नाही, परंतु त्यापेक्षा आपण आपले केस देऊन आणखीन गरिबी ही आपल्या घराकडे ओढून घेतो आणि यामुळे आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही घरातून काढता पाय घेते. घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे यायला सुरुवात होत असते. आपण जरी आपल्या एखाद्या शरीराचा अवयव एखाद्याला देत असतो, परंतु तो विकत देऊ नये तर दान दिला जातो असं म्हणतात. परंतु आपण आपले केस तर दुसऱ्या व्यक्तीला विकत देत असतो, कारण की त्या बदल्यात आपण समोरून काही ना काहीतरी वस्तू घेत असतो किंवा पैसे घेत असतो. मग तुम्हाला केस दान करायचेच असतील तर तुम्ही एखाद्या व्यक्तीला ते केस तसेच देऊन टाका. वाटलंच तर तुम्ही भांडे घेणारे जे व्यक्ती असतात त्यांना तसेच केस दिले तर चालेल. आपण त्या बदल्यात कोणतीही गोष्ट, ही वस्तू काही आपल्याला घ्यायची नाही.
खरं तर प्रत्येकाच्या घरामध्ये भांडे हे असतातच. उलट ते केसांवरती भांडे विकण्यासाठी एखादी बाई येत असते तेव्हा आपल्याला प्रश्न पडत असतो की कोणती वस्तू घ्यावी आणि कोणती वस्तू नाही. खरं तर सर्व वस्तू आपल्या घरामध्ये, प्रत्येकांच्या घरामध्ये ह्या अवेलेबल असतातच. आणि उलट आपण जर आपले केस एखाद्याला विकत देऊन आणि आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते, आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी येण्यास सुरुवात होत असते. त्यामुळे आपल्याला ही गोष्ट जी आहे तर ती खूप महागात पडत असते. त्यामुळे कधीही आपण केसांवरती भांडे देणारी बाई आली तर तिला आपले केस कधीच द्यायचे नाही, दिले तर ते तसेच द्यायचे आहे, त्यावरती भांडे घेऊ नका, तसेच देऊन टाका. पण त्या बदल्यात इतरत्र कोणतीही वस्तू आपण घ्यायची नाही. तसेच आपले केस हे खूप महत्त्वाचे असतात. काही ठिकाणी तर केसांवरती तांत्रिक क्रिया ज्या आहेत तर त्या देखील केल्या जातात. पहिल्यांदा या गोष्टी भरपूर घडायच्या, परंतु आता त्या कुठे ना कुठेतरी थोड्या थांबलेल्या आहेत, परंतु पूर्ण नव्या 100% तर थांबलेल्या नाहीत. अजून देखील जी तांत्रिक विद्या आहे तर ती चालूच आहे. कित्येक जणांना ह्या नजरबाधा, करणीबाधा ह्या ज्या आहेत तर ह्या येतात. अजून खूप लोक आहेत, मी माझ्या डोळ्यांनी अक्षरशः बघितलेली आहेत. कारण आपल्याला काही वेळा आपण जो संकटांचा किंवा आपल्याला नजर लागते खूप जवळून बघितलेले आहे. आणि खरं सांगेन, ह्या अशा व्यक्ती तर आमच्या गावाकडे सुद्धा बघायला मिळतात. आता मी नाव सांगणार नाही, मला माहीत आहे, मी आता नाव नाही घेऊ शकत त्या व्यक्तींचं, परंतु त्या माहीत देखील आहे आणि खरं आहे ह्या करतात. तर तांत्रिक क्रिया देखील केल्या जातात. या गोष्टी भरपूर घडायच्या, पण आता त्या कुठेतरी थांबलेल्या आहे, पण अजून पण कुठे ना कुठे या गोष्टी चालूच आहे. त्यामुळे आपले केस हे खूप महत्त्वाचे आहे. त्या केसांचा आपण असा योग्य वापर केला पाहिजे, ते इतर कुठेही टाकले नाही पाहिजे, इकडे तिकडे फेकले नाही पाहिजे. त्या केसांच्या बदल्यात आपण कोणतीही वस्तू घरामध्ये आणली तर आपल्याच घरामध्ये अलक्ष्मी येते, दुःख, दारिद्र्य, गरिबी येते, अनेक संकटांचा सामना करावा लागतो. आणि मग आपण म्हणतो की मी घरामध्ये तर खूप सेवा करते, उपाय करते, देवदेव करते, पण मला याचे फळ का मिळत नाही, उलट मला त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याकडून ह्या छोट्या मोठ्या चुका ह्या होत असतात आणि आपण त्या चुकांकडे लक्ष देत नाही. आणि खरं तर आपल्याला ह्या गोष्टी माहीत नसतात आणि त्यामुळे आपल्याकडून ह्या चुका होऊन जातात. प्रत्येकालाच वाटत असतं की आता हे केस कुठेतरी टाकण्यापेक्षा केसवाली बाई आली किंवा एखादा व्यक्ती आला तर तिला दिले तर त्या बदल्यात आपल्याला भांडे देखील येतील आणि आपल्या घरामध्ये केस देखील जातील. एका गोष्टींमुळे जर आपल्या घरामध्ये दुःख येत असेल तर ती गोष्ट आपण कुठेतरी थांबवायला हवी. आजकाल अगदी खेडेगावात असो किंवा शहरी भागामध्ये असो, प्रत्येक बायका ह्या केसांवरती भांडे घेत असतात. पण हे भांडे घेण्यामुळे आपल्याला कितीतरी गोष्टींचा सामना करावा लागतो, आपल्याला अंदाज देखील येत नाही. प्रत्येकाला याचा अनुभव देखील येत असेल, पण आपल्याला ती गोष्ट कळून देखील येत नाही की आपल्याकडून ही चूक झाली होती. त्यामुळे आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी आलेली आहे. त्यामुळे ही गोष्ट कुठेतरी आपण थांबवली पाहिजे. आपण केसांवरती भांडे घेणे हे साफ चुकीचं आहे, त्यामुळे हे कुठेतरी आपण थांबवायला हवं. आता प्रत्येकांचेच केस गळतात, त्यामुळे आपल्याकडे जल बघायला मिळतात. खरं तर आपण केसांची योग्य काळजी घेतली तर आपले केस नक्कीच गळायचे कुठेतरी थांबतील, परंतु आपण प्रत्येक उपाय करून बघतो. पण मी तुम्हाला एक उपाय सांगते, तो उपाय देखील तुम्ही करून बघू शकता. यामुळे देखील आपल्याला आपले केस हे दाट जाणवतील, तसेच केसांना शाईन देखील येईल. तर आपण थोडंसं खोबरे तेल घ्यायचं आहे आणि आपल्याला कोरफड घ्यायची आहे. आता प्रत्येकांच्या घरामध्ये कोरफड ही बघायला मिळतेच, तर कोरफडीचा आपल्याला गर काढून द्यायचा आहे आणि ते खोबरेल तेलामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आता गॅसवरती आपण हे गरम करून घ्यायचं आणि पूर्ण कोरफडीचा अर्क आपण त्या तेलामध्ये उतरून द्यायचा आहे. आता यानंतर हे थंड झाल्यानंतर ते आपल्याला आपण जेव्हा हे गरम करायला ठेवू त्यामध्येच आपल्याला थोडेसे मेथीचे दाणे देखील टाकायचे आहे, 2-4 कढीपत्त्याची पानं टाकायची आहे आणि लाल जास्वंदीची फुलं किंवा पानं टाकायची आहे. हे आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि हे गाळून घ्यायचं आहे. आणि यानंतर हे जे तेल आहे तर तुम्ही रोज केसांना लावू शकता किंवा जेव्हा तुम्ही केस धुणार आहात त्या अगोदर आपण हे आपल्या केसांना लावायचं आहे. यामुळे देखील आपले केस जे आहे तर हे दाट होतात आणि गळायचे कमी होतात. हा जो उपाय आहे, प्रयोग आहे, तर तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फरक हा काहीच दिवसामध्ये दिसून यायला सुरुवात होईल. तर बघा, अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने मला जेवढी माहिती होती तेवढी माहिती मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण कित्येक महिला याआधी माझ्याकडनं ही चूक झालेली असेल, परंतु मला जेव्हापासून माहीत पडलं तेव्हापासून मी केस ही विकायला देत नाही. तर आता ही केस आपल्याला विकायची नाही, इकडे तिकडे फेकायची नाही, तर कुठे टाकायची, आपल्याला जमा करायची आहे. आणि आपण जेव्हा कचरा घंटागाडीमध्ये टाकतो तर त्यावेळी आपल्याला ते हातामध्ये घ्यायचे आहे, साठवून घ्यायचे आहे आणि त्यावरती आपल्याला थोडंसं थुंकायचं आहे आणि त्यानंतर ती केस जी आहे तर ती कचऱ्याच्या डब्यामध्ये आपल्याला टाकून द्यायची आहे किंवा तुम्ही जाळून देखील टाकू शकता. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही उपाय करून बघा. ही माहिती तुम्ही जे मी तुम्हाला सांगितली आहे तर ती तुमच्या आयुष्यामध्ये फॉलो करून बघा, तुम्हाला त्याचे नक्कीच काही दिवसातच परिणाम दिसायला सुरुवात होईल. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.